नमस्कार मित्रांनो, पाहूयात आजचे दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील लाईव्ह कांदा बाजारभाव. तर मित्रांनो, सर्वप्रथम कोल्हापूर बाजार समितीमध्ये बघितलं तर एकूण आवक आहे चार हजार पाचशे शहाण्णव क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर तीन हजार, सर्वसाधारण दर अठराशे. छत्रपती संभाजीनगर एकूण आवक तीन हजार चारशे तेरा क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर तेवीसशे, सर्वसाधारण दर चौदाशे. मुंबई कांदा बटाटा मार्केट एकूण आवक बारा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, किमान दर बाराशे, कमाल दर अठ्ठावीसशे, सर्वसाधारण दर दोन हजार. खेड चाकण बाजार समिती एकूण आवक दोनशे क्विंटल, किमान दर दोन हजार, कमाल दर सत्तावीसशे, सर्वसाधारण दर चोवीसशे. येवला बाजार समिती एकूण आवक आठ हजार क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर चोवीसशे पस्तीस, सर्वसाधारण दर बावीसशे. येवला अंदरसूल एकूण आवक दोन हजार क्विंटल, किमान दर एक हजार, कमाल दर चोवीसशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर बावीसशे पंच्याहत्तर. नागपूर बाजार समिती एकूण आवक दोन हजार क्विंटल, किमान दर चौदाशे, कमाल दर अठ्ठावीसशे, सर्वसाधारण दर चोवीसशे पन्नास. सिन्नर नायगाव एकूण आवक चारशे ब्याऐंशी क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर चोवीसशे पंच्याण्णव, सर्वसाधारण दर तेवीसशे. कळवण बाजार समिती एकूण आवक चार हजार एकशे पन्नास क्विंटल, किमान दर तेराशे पंच्याहत्तर, कमाल दर सव्वीसशे पंधरा, सर्वसाधारण दर तेवीसशे पन्नास. मनमाड बाजार समिती एकूण आवक दोन हजार पाचशे क्विंटल, किमान दर चारशे, कमाल दर अठ्ठावीसशे एकोणतीस, सर्वसाधारण दर तेवीसशे. भुसावळ बाजार समिती एकूण आवक तेरा क्विंटल, किमान दर पंधराशे, कमाल दर दोन हजार, सर्वसाधारण दर अठराशे. देवळा बाजार समिती एकूण आवक दोन हजार शंभर क्विंटल, किमान दर सातशे पन्नास, कमाल दर पंचवीसशे पंच्याऐंशी, सर्वसाधारण दर चोवीसशे. जालना बाजार समिती एकूण आवक ब्याऐंशी क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर तीन हजार, सर्वसाधारण दर सतराशे. सांगली फळे आणि भाजीपाला एकूण आवक तीन हजार एकशे सदुसष्ट क्विंटल, किमान दर बाराशे, कमाल दर अठ्ठावीसशे, सर्वसाधारण दर दोन हजार. पुणे बाजार समिती एकूण आवक तेरा हजार क्विंटल, किमान दर चौदाशे, कमाल दर सव्वीसशे, सर्वसाधारण दर दोन हजार. पुणे पिंपरी बाजार समिती एकूण आवक सव्वीस क्विंटल, किमान दर आठशे, कमाल दर एकवीसशे, सर्वसाधारण दर चौदाशे पन्नास. पुणे मोशी बाजार समिती एकूण आवक सहाशे पाच क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर तेवीसशे, सर्वसाधारण दर चौदाशे. कर्जत अहमदनगर बाजार समिती एकूण आवक ब्याण्णव क्विंटल, किमान दर सातशे, कमाल दर बावीसशे, सर्वसाधारण दर पंधराशे. वाई बाजार समिती एकूण आवक सोळा क्विंटल, किमान दर पंधराशे, कमाल दर पंचवीसशे, सर्वसाधारण दर दोन हजार. मंगळवेढा बाजार समिती एकूण आवक एकशे पंधरा क्विंटल, किमान दर तीनशे, कमाल दर पंचवीसशे, सर्वसाधारण दर तेवीसशे. नागपूर बाजार समिती एकूण आवक सोळाशे चाळीस क्विंटल, किमान दर बाराशे, कमाल दर अठ्ठावीसशे, सर्वसाधारण दर चोवीसशे. पिंपळगाव बसवंत एकूण आवक सोळा हजार सहाशे पंचवीस क्विंटल, किमान दर पाचशे, कमाल दर सव्वीसशे, सर्वसाधारण दर बावीसशे पन्नास. तर मित्रांनो, अशाच प्रकारे कांद्याच्या नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.